नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी आता आनंदाची बातमी आहे, जे की नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे हे शासनाने कंपन्यांना आता वितरित केलेले आहे. या संदर्भातला जी आर शासनाने काढलेला आहे. हे आपल्याला जी आर आजचा पाहायचा आहे आणि जे काही pm kisan निधीचे पैसे आहेत हे काही दिवसांमध्ये तुमच्या खात्यावर पडणार आहेत आणि ते कोण्या तारखेला पडणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही pm kisan योजनेचे पैसे आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे याच्याविषयी अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर तुम्हाला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्राला शेअरसुद्धा करा. मित्रांनो, चला पाहूया शासनाने नवीन जी आर काढलेला आहे आणि पी एम किसानचे जे काही हप्ता आहे हे कोण्या तारखेला आपल्या खात्यावर येणार आहे. चला तर मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन पाहूया. मित्रांनो, या पाहू शकता जे काही तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जी आर आलेला आहे. तर या जी आरमध्ये जे काही आपले पैसे आहेत हे आता शासनाने एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त कंपन्यांना हे आपले जे पैसे आहेत हे वर्ग केलेले आहेत या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे. आणि ह्या जी आरामध्ये जे काही शेतकऱ्याचे पैसे आहेत हे सगळे कंपन्यांना ट्रान्सफर केलेले आहेत. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी तीन हजार एकशे बावीस पॉईंट बेचाळीस कोटी रुपये या ठिकाणी हे कंपन्यांना वितरित केलेले आहे. आणि या ठिकाणी जे काही दिलेलं आहे जे शेतकरी हिस्सा म्हणून या ठिकाणी सुद्धा पंधराशे पन्नास पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी रुपये हे कंपन्यांना अदा करण्यात आलेले आहेत या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, हा जर तुम्हाला जी आर डाउनलोड करायचा असेल तर आपल्याला सोपी पद्धतीमध्ये एक तुम्हाला माहिती सांगतो. हे जी आर जर डाउनलोड करायचा असेल तर आपल्या मोबाईल क्रोममध्ये आपल्याला जायचं आहे. मित्रांनो, मोबाईल क्रोममध्ये आल्यानंतर आपल्याला फक्त या ठिकाणी जी आर जी आर टाकल्यानंतर जे काही वेबसाईट आहे ती G R dot Maharashtra dot government dot in या वेबसाईट जे काही पहिलीच आहे याला आपल्याला क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी सर्व विभागाचे नाव जे दिसत आहे या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे पूर्णपणे या ठिकाणी पूर्ण विभागाच्या नावामध्ये जे काही विभाग आहे आपण निवडू शकता. तर मी या ठिकाणी कृषी पशुधन हे विभाग निवडतो, तर याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, जे काही खाली तारीख आहे या तारीख जे काही तारीख होती आपली जी आयची ही तारीख सिलेक्ट करायची आहे आपल्याला. तीस तारीख होती तर सप्टेंबर तीस हे सिलेक्ट करायचे आहे. दोन्ही ठिकाणी टाकायचे आहे आणि ओके करायचं आहे.
मित्रांनो, थोडं खाली यायचं आहे. या ठिकाणी जे काही आपल्याला मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जे काही कॅप्चर कोड आपल्याला दिसत आहे या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. टाकल्यानंतर जे काही या ठिकाणी शोधा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं. मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण माहिती भरलेली आहे आणि या शोधा या बटनावर मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर पाहू शकता मित्रांनो, थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी दोन नंबरलाच आपला जे काही जी आर आहे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्याला थोडं खाली आल्यानंतर या ठिकाणी जे काही पी डी एफ फाईल आपल्याला दिसत आहे याच्यावर आपल्याला क्लिक केल्यानंतर जे काही आपला जी आर आहे हे डाउनलोड होऊन आपल्या मोबाईलमध्ये येऊन जाईल. तर मित्रांनो, दुसरी जे अपडेट आहे म्हणजे फार महत्त्वाची अपडेट आहे. पाहू शकता मित्रांनो, जे काही pm kisan योजनेची अठरावी किस्त आहे आपल्या काही दिवसातच आपल्या खात्यावर जमा व्हायचे असे शासनानं आपल्याला सांगितले होते. जे काही लाभार्थी या ठिकाणी नऊ पॉईंट पाच कोटी लाभार्थी आपल्या भारतातील आहेत, तर यांना वीस करोड रुपये हे आता ट्रान्सफर केलेले आहेत. हे काही दिवसामध्येच म्हणलं तर या ठिकाणी आपल्याला तारीख दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता खाली खाली नंतर या ठिकाणी तारीख दिसेल आपल्याला. तर या ठिकाणी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे की काही दिवसामध्येच आणि हे पैसे आपल्या खात्यावर जमा होऊन जाईल. आणि हे जे काही पैसे आहेत आपल्या राज्यातील लोकांच्या खात्यावर वाशिम या ठिकाणाहून महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा होऊन जाईल. या ठिकाणी तुम्हाला तारीख दाखवत आहे मित्रांनो. मित्रांनो, pm kisan योजनेचे पैसे आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे काही दिवसामध्येच तुमच्या खात्यावर हे जमा होणार आहेत. जसे की pm kisan योजनेचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार, एकूण चार हजार रुपये हे आता काही दिवसामध्येच की दोन ते चार दिवसामध्ये तुमच्या खात्यावर आता जमा होणार आहेत. तुम्ही तर जी आर पाहिला असेल मित्रांनो, जी आर पहा आणि या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही पाहत असाल जे स्क्रीनवरती आहे आपल्या या ठिकाणी दाखवत आहे की पाच ऑक्टोबरला हे आपले पैसे आपल्या खात्यावर येणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्राला शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे की जे काही आमचे नवनवीन व्हिडिओ आहेत तुम्हाला बघायला भेट जातील. चला तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.